की कुर्सी पे जय श्री राम और I love Mahadev के विचार के सोच के हमारे मेयर सब जगह महायुति के बैठने की सरी पूरी तरीके से तैयारी है। हमारे महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवा भाऊ को ये मिला, ये भगवा आशीर्वाद है और इसलिए मैं महायुति के सभी मेरे नेतागणों को, मेरे प्रदेश अध्यक्ष रवि चौहान जी को, हमारे एकनाथ शिंदे जी को दिल से अभिनंदन करना चाहता हूँ। Thank you.
नमस्कार, मी गुरुप्रसाद जाधव आणि तुम्ही बघताय पुढारी न्यूजवरती महानिकाल आणि या क्षणाच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स आपण पाहतो आहोत. मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये आणि एकूणच महापालिकांचे जे निकाल आपल्या हाती येत आहेत त्यामध्ये भाजपचा मोठा विजय आपल्याला पाहायला मिळतोय. मुंबई महापालिकेमध्ये भाजपचं ऐतिहासिक शतक झालेलं आहे. मुंबई महापालिकेमध्ये आतापर्यंतच्या इतिहासामध्ये भारतीय जनता पक्षानं मोठी कामगिरी केलेली आहे आणि भाजपला शंभर जागा मिळालेल्या आहेत. दोन हजार सतराच्या तुलनेमध्ये भाजपला अठरा जागांचा फायदा झालेला दिसतो आहे. मुंबई प्रभाग क्रमांक एकशे एकोणसत्तर मध्ये शिवसेना आमदार मंगेश कुडाळकरांचे पुत्र जय कुडाळकर हे पराभूत झालेले आहेत. प्रभाग क्रमांक एकशे एकोणसत्तरचा निकाल आपल्या समोर आहे. ठाकरेंच्या शिवसेनेच्या प्रवीणा मोरजकर या विजयी झालेल्या आहेत आणि जय कुडाळकर जे आमदार मंगेश कुडाळकर यांचे पुत्र आहेत त्यांचा पराभव झालेला आहे. आणखी एका आमदार पुत्राला या निवडणुकीनं पराभवाचा धक्का दिलेला आहे. नागपूर महापालिकेमध्ये भाजप सलग चौथ्यांदा सत्तेत आलेला आहे. नागपूर महापालिकेमध्ये पुन्हा एकदा भाजप भाजपची कमाल पाहायला मिळते. चौथ्यांदा या ठिकाणी भाजप सत्तेत. मुंबई प्रभाग क्रमांक अडतीसचा निकाल, मनसेच्या सुरेखा परब या प्रभाग क्रमांक अडतीस मधून विजयी झालेल्या आहेत. प्रभाग क्रमांक अडतीस मध्ये मनसेच्या सुरेखा परब यांचा विजय झालेला आहे. मुरलीधर मोहोळ यांच्याकडनं घराच्या पार्किंगमध्ये क्रिकेट खेळण्याचा आनंद लुटला जातोय. हे दृश्य आपण पाहतो आहोत. दे घुमाके व्हिडिओला खास गाणं सुद्धा मुरलीधर मोहोळ यांनी जोडलेलं आहे. पुण्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा विजय झाल्यानंतर मुरलीधर मोहोळ या ठिकाणी फटकेबाजी करताना.
अरुण गवळीच्या दोन्ही मुली पराभूत झालेल्या आहेत. डॉन अरुण गवळी याच्या दोनही मुलींचा पराभव झालेला आहे. वॉर्ड क्रमांक दोनशे बारा मधून गीता गवळींचा सुद्धा पराभव झालेला आहे. अरुण गवळीला या निवडणुकीमध्ये दोन धक्के. मुंबईमध्ये प्रभाग क्रमांक दोनशे दोन मधून ठाकरे सेनेच्या श्रद्धा जाधव या या क्षणाला आघाडीवरती आहेत. बंडखोरी झालेला हा वॉर्ड पहिल्या फेरी अखेर ठाकरे सेनेच्या श्रद्धा जाधव या आघाडीवरती पाहायला मिळत आहेत. प्रभाग क्रमांक एकशे एकोणसत्तर मधून मोठी अपडेट, शिवसेनेच्या प्रवीणा मोरजकर या विजयी झालेल्या आहेत. शिवसेनेचे आमदार मंगेश कुडाळकर यांचे पुत्र जय कुडाळकर हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते, त्यांना पराभवाचा धक्का बसलेला. एकोणीसशे एकशे एकोणसत्तर मधून ठाकरेंच्या शिवसेनेच्या प्रवीणा मोरजकर या विजयी झाल्या. धुळ्यातनं एक महत्त्वाची अपडेट येते. धुळ्यामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीला भोपळा फोडण्यात अखेर यश आलेलं आहे. धुळ्यामधनं ही अपडेट अजित पवारांच्या राष्ट्रवादीची. प्रभाग क्रमांक चार मधील राष्ट्रवादीचे चारही उमेदवार हे विजयी झालेले पाहायला मिळतात. प्रभाग क्रमांक चार मधील विजयामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीने या ठिकाणी भोपळा फोडलाय. मुंबईमध्ये प्रभाग क्रमांक अडतीस मधून मनसेच्या सुरेखा परब या विजयी झालेल्या आहेत. प्रभाग क्रमांक चौऱ्याहत्तर मधनं मनसेच्या उमेदवारानं बाजी मारलेली आहे. दोन उमेदवार मनसेचे मुंबईतनं विजयी. जळगावमध्ये पंच्याहत्तर पैकी एकोणसत्तर जागांवरती महायुतीचे उमेदवार विजयी झालेले आहेत, तर भाजप सेहेचाळीस, शिवसेना बावीस. आणखी एक महत्त्वाची अपडेट, मुंबईमध्ये शिंदेच्या शिवसेनेतील घराणेशाहीला मुंबईकरांनी नाकारल्याचं चित्र या निकालाअंती पुढे येत आहे. खासदार रवींद्र वायकर यांची कन्या आणि आमदार मंगेश कुडाळकर यांचा मुलगा हे पराभूत झालेले आहेत. माजी आमदार सदा सरवणकर यांचा मुलगा समाधान सरवणकरांचा सुद्धा पराभव झालेला आहे. मुंबई शिंदेच्या शिवसेनेतील घराणेशाहीला मुंबईकरांनी नाकारल्याचं चित्र या निकालानंतर पुढे येत आहे. प्रभाग क्रमांक एकशे एकोणसत्तर कुर्ल्यामधनं शिवसेना आमदार मंगेश कुडाळकर यांचे पुत्र जय कुडाळकर पराभूत झालेले आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेच्या प्रवीणा मोरजकर या या ठिकाणी विजयी झालेल्या आहेत. त्यामुळे आणखी एक आमदार पुत्राला या ठिकाणी धक्का आपल्याला मुंबईमध्ये पाहायला मिळतोय. याआधी खासदार पुत्र खासदारांच्या कन्या या पराभूत झालेल्या होत्या. वायकरांना या पराभवाच्या माध्यमातून मोठा धक्का बसलेला होता, तिकडे सरवणकरांना धक्का बसलेला आणि आता घराणेशाही एकूणच मोडीत निघलेली पाहायला मिळते. नागपूरमध्ये दृश्य आपण बघतोय. नागपूर महापालिकेमध्ये भाजप सलग चौथ्यांदा सत्तेत आलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये नागपूरमध्ये हा विजयी जल्लोष होणार आहे. नागपूरमध्ये भारतीय जनता पक्षाला मोठं यश मिळालेलं आहे आणि त्यानंतरचा सगळा हा विजयोत्सव आपण पाहतो आहोत नागपुरातनं. आणि आता थोड्याच वेळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये विजयोत्सव नागपूरमध्ये होणार आहे. तर नितेश राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली. उद्धवजी आणि पेंग्विनला या ठिकाणी उद्देशून नितेश राणे यांची कॉमेंट. नितेश राणेंनी पुन्हा एकदा ठाकरे कुटुंबाला डिवचलेलं आहे.
आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात, आमचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय रवी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वात, सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आणि आमचे सगळे महायुतीचे सगळेच आमचे प्रमुख नेते आज पूर्ण तर पूर्ण ह्या प्रत्येक महापालिकेमध्ये बहुतेक ठिकाणी जय श्रीरामवाल्याच महापौर बसण्याची पूर्ण पद्धतीने तयारी झालेली आहे. मी ह्या सगळ्या महापालिकेच्या मतदार बंधू भगिनींना मनापासून आभार मानीन की आपण एक या सगळ्या महापालिकेवर जय श्रीराम आणि I love महादेववाले जे काय विचाराचे जे महापौर बसवले, त्यामुळे निश्चित पद्धतीने आपल्या ह्या महाराष्ट्रातले, देशातले वाकड्या नजरेने बघणारे हे जे कोण जिहादी होते त्या सगळ्या लोकांना एक कडक संदेश आज मिळालेला आहे.
वसई विरारमध्ये बहुजन विकास आघाडीला स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे. वसई विरारमध्ये बहुजन विकास आघाडीला स्पष्ट बहुमत. एकशे पंधरा जागांपैकी एकाहत्तर जागांवरती बविआ तर भाजप चव्वेचाळीस जागांवरती विजयी झालेली आहे. वसई विरारमध्ये बहुजन विकास आघाडीनं आपला गट राखल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. हितेंद्र ठाकूर यांनी आपला गट राखलाय.
साठी यश आलेलं आहे. हितेंद्र ठाकूर आपल्यासोबत. सर, काय सांगाल? गड राखण्यात यश आलेलं आहे, कसं गड राखण्यात यश आलेलं आहे, काय सांगाल?
कार्यकर्ता जिंदाबाद.
काय सांगाल, एवढ्या मोठ्या संख्येने आपण विजय झालेला आहे, कसं वाटतंय काय?
नाही, आम्हाला शंभर क्रॉस करायचं होतं, पण ते स्लो वोटिंग, नावं गाळली, या सगळ्यामुळे अडचण झाली. तर स्लो वोटिंग आणि नावं गाळणं हे झालं नसतं तर शंभर पार केली असती.
पण काल बन- बराच या लोकांनी गोंधळ घातला होता, त्यावरती काय सांगाल?
बऱ्याच मशीन मध्ये इकडे तिकडे गोंधळ होता ना, आता काय बोलायचं, जे झालं ते झालं.
आता
फायनल काय झालं तर कार्यकर्ता जिंदाबाद.
काय ब- महापौर बहुजनचा बसणार, महापौर
हं? बघू ना आता काय रिझर्वेशन येते. महापौर काय, सगळेच महापौर आहेत आम्ही.
कार्यकर्ते महापौर असल्याचा आमदार हितेंद्र ठाकूर यांनी सांगितलं. विपुल पाटील, pudhari news, विरार.
कोल्हापूरमध्ये एक ब्रेकिंग न्यूज येते. कोल्हापूर प्रभाग एकोणीस, काँग्रेसचा दोन, महायुतीचा दोन जागांवरती विजय. कोल्हापूर प्रभाग एकोणीसचा हा निकाल आपल्या हाती आहे. काँग्रेस उमेदवार सुषमा जरग आणि दुर्वास कदम यांचा या ठिकाणी विजय झालेला आहे. कोल्हापुरातला हा निकाल, भाजपचे विजयसिंह खाडे पाटील हे विजयी झालेले आहेत.
अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या मानसी लोळगे यांचाही विजय झालेला आहे. मुंबईतनं एक महत्त्वाची अपडेट, मुंबई प्रभाग क्रमांक अडतीस मधून मनसेच्या सुरेखा परब या विजयी झालेल्या आहेत. मुंबईतनं ही मोठी अपडेट येते मनसेसाठी. प्रभाग क्रमांक चौऱ्याहत्तर मधून मनसेच्या उमेदवार विद्या आर्या या विजयी झालेल्या आहेत. मनसेसाठी मुंबईतनं या दोन मोठ्या बातम्या. धुळ्यामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीला भोपळा फोडण्यात अखेर यश आलेलं आहे. धुळ्यामधनं ही अपडेट अजित पवारांच्या राष्ट्रवादीसाठी महत्त्वाची. आणखी एक महत्त्वाची अपडेट, प्रभाग क्रमांक एकशे एकोणसत्तर मधून ठाकरेंच्या शिवसेनेच्या प्रवीणा मोरजकर यांनी विजय मिळवलेला आहे आणि त्यामुळे अर्थातच शिवसेनेचे आमदार मंगेश कुडाळकर यांना मोठा धक्का, कारण त्यांचे पुत्र जय कुडाळकर हे या प्रभागामधनं पराभूत झालेले आहेत. वॉर्ड क्रमांक पंच्याहत्तर मधून ठाकरेंच्या शिवसेनेचे प्रमोद सावंत हे विजयी झालेले आहेत. वॉर्ड क्रमांक पंच्याहत्तरचा निकाल, प्रमोद सावंत विजयी झालेले आहेत. विजयी उमेदवार आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूयात कुठे कोणी बाजी मारली आहे. वॉर्ड क्रमांक दोन तेजस्वी घोसाळकर विजयी झालेले आहेत. भाजपच्या उमेदवार ठाकरेंच्या शिवसेनेचा या ठिकाणी पराभव. धनश्री कोलगे या उमेदवार होत्या ज्या पराभूत झालेल्या आहेत. प्रभाग क्रमांक दोन. पुढचा निकाल, प्रभाग क्रमांक तीन भाजपचे प्रकाश दरेकर या ठिकाणी विजयी झालेले आहेत. तर ठाकरेंच्या शिवसेनेकडनं रोशनी गायकवाड यांनी निवडणूक लढवलेली होती, त्या पराभूत झालेल्या आहेत.